ह्या तालुक्यामध्ये राजकीय विरोधक म्हणून आम्ही काम केलं. म्हणजे मला माहिती आहे, त्या कमांडर गाडीला स्पीकर लावायचो, गाडीत आम्ही यायचो प्रचाराला. समजा संघमध्ये प्रचार आलं, एका कडेला गाडी उभी करायची, खाली उतरायचं आणि बोलायला सुरुवात करायची आपलं माईक घेऊन. एक माणूस जवळ येत नव्हता. रस्त्याकडे एकदम माणसं असायची, लांब लांब माणसं उभा राहायची, पण जवळ सुद्धा यायचं पाणी चहा सोडून त्या पत्ताच नसायचा. म्हणजे अशा परिस्थिती सुद्धा आम्ही या सगळ्या भागामध्ये वाघोली, वाफेगाव, लवंग ती गावं इकडून त्यावेळी त्या भागात प्रचार केलाय, परंतु आम्हाला कुणी अडवायला आलं नव्हतं. आता जे प्रकार झाला ना, राजकीय हेतून झालेला प्रकार. ही वेळ का तुमच्या पायाखालची वाळूच सरकली का? मगाशी महेशने सांगितले, शेजारचं कार्यालय ठरवलं होतं, त्या कार्यालयाला दम देता तुम्ही. ही का वेळ आली तुमच्यावर? तालुक्यातल्या कितीतरी लोकांना फोन केले, जाऊ नका, गेला तर तुम्ही माझ्या विरोधक. आणि ही कुठली पद्धत? ही भाजपची आहे, शिवसेनेची आहे, राष्ट्रवादीचे आहे, तालुक्यातले आहेत, आणि तरी तुम्हाला भीती वाटते. आणि मी म्हणजे कोण? तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात कधी गेला होता का? त्या कार्यालयात प्रत्येक केबिनवर मागच्या बाजूला एक स्टिकर लावलंय, मोठं मोठं, आणि तिथं काय लिहिलंय? प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, शेवटी मी. याचा अर्थ सगळ्यात पहिलं देशावर प्रेम, नंतर पक्षाचा विचार करू, आणि सगळ्यात शेवटी काय राहिलं तर आपल्याला. इथं मात्र उलट आहे, प्रथम मी, नंतर मी, आणि शेवटी सुद्धा मीच, पक्ष नाही. म्हणजे ही कुठली विचारसरणी? ही भाजपची विचारसरणी अजिबात नाही. कारण भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही काम केलं. मला परवा एक जणांनी निरोप दिला, अहो काय निमगाव गटातून तुम्हाला तिकीट देऊ, म्हणजे नाही देऊ की तुम्हाला तिकीट. अरे देऊ की म्हणजे कोण? अरे देणारे तुम्ही कोण? हा तालुका आमचा, लोक आमची, पक्ष आमचा, आम्ही पक्षाचे, आम्हाला पार्टी आहे ना तिकीट द्यायला, तुम्ही कोण देणार?